बऱ्याचदा असा प्रश्न असतो की किडनी स्टोन होणारच नाही याच्यासाठी काय करायला पाहिजे. आता हे तर म्हणजे किंवा काहीतरी वेगळ्या अपेक्षा दाखवण्यासारखं आहे की जर तुम्ही काही गोष्टी अतिप्रमाणात करत असाल तर तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट पण भोगावे लागणार आहेत. म्हणजे आता आपण म्हणतोच, साधी सोपी एक म्हण आहे की अति तिथं माती, अति झालं की त्या प्रत्येक गोष्टीची माती होते. तसं जर तुम्ही अतिप्रमाणात नॉनव्हेज खात असाल, अतिप्रमाणात तुमचा कॅल्शियम इंटेक होत असेल, अगदी फक्त नॉनव्हेज खाणाऱ्यांनाच स्टोन होता असं नाही, तर व्हेजिटेरियन लोकांनासुद्धा स्टोन होतो. मग तो होतो कशामुळं? ज्या ज्या पदार्थांमध्ये, ज्या ज्या भाज्यांमध्ये कॅल्शियमचा मात्रा जास्त आहे असे पदार्थ खूप खूप खाल्ल्यामुळं तुम्हाला स्टोन होणारच आहे. म्हणजे तुम्ही अतिप्रमाणात जे करणार आहे, जे अति नॉनव्हेज खाणार आहे, त्याची जी माती साठणार आहे ती तुमच्या किडनीत जाणार आहे आणि मग तुम्हाला स्टोन होणार, त्याला पर्याय नाही. हां, पण झाली ती माती तर ती माती काढायसाठी होमिओपॅथी तुमच्याबरोबर आहे, एवढं लक्षात असू दे.